नाट्यसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले हे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेचे विश्वस्त, आमचे मार्गदर्शक, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय पवार साहेब, नाट्यक्षेत्राशी संबंधित असलेल्या कलेचं जे नेतृत्व करतात ते आमचे नेते आदरणीय उदयजी सामंत साहेब, प्रेमानंदजी गजवी साहेब, या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष जब्बारजी पटेल साहेब आणि विशेषतः आमचे कलाक्षेत्रामध्ये सुद्धा नेते असतात ते आमचे नेते प्रशांतजी दामले अध्यक्ष, PD Patil साहेब, या संमेलनाच्या माध्यमातून आमच्याशी समरस होऊन काम केलेले शेखर सिंग आयुक्त साहेब, भुरे साहेब, खासदार श्रीरंगाप्पा बारणे, अश्विनीताई जगताप, उमाताई खापरे, कुणाची नावं राहिले असेल तर क्षमा करा, कार्यक्रमास उशीर झालेला आहे, मुख्यमंत्र्यांना देखील पुढील कार्यक्रमात जायचं आहे. पदयात्रेच्या शोभायात्रेच्या माध्यमातून मला प्रशांत दामले यांनी विचारलं काय भाषणाची तयारी केली आहे का, 100रावं संमेलनामध्ये बोलणार आहे. म्हणजे 27-28 वर्ष सतत कार्यरत राहिल्यानंतर प्रत्येक वर्षाचा एक एक मिनिट बोललं तरी 27 मिनिटं होतील. मी जास्त वेळ घेणार नाही. उदयजी सामंत यांना सर्व कल्पना आहे संमेलन कसं मिळालं. राजकारणातच घडामोडी घडतात असं काही नाही, कलाक्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठ्या घडामोडी घडतात आणि त्या घडामोडीच्या माध्यमातून संमेलन मिळण्यास उशीर झाला तर हे संमेलन का मिळालं? मला असं वाटतं मोरायो गोसाईची ही भूमी आहे, चाफेकरांच्या बलिदानानं पवित्र झालेली ही भूमी आहे. अविरतपणे 30 वर्ष काम केल्यानंतर त्या कामाचं परिपाक म्हणजे हे 100रावं संमेलन. मोठी रंजक कथा आहे. खरं तर संमेलन कसं मिळालं, मी फार साहित्यिक आणि फार वाचक पद्धतीने बोलणार नाही, कारण का हे बोलायला मला 30 वर्ष लागले. जे पोटात येते ओटात आहे, परंतु ते ताल तोल लय हे सांभाळून राहणार आहे, त्याचं भान ठेवून मी बोलणार आहे. परंतु हे सर्व करत असताना 2019 साली आमचे नरेश गडेकर यांनी नागपूरला संमेलन घेतलं. मोहन जोशींना माहिती आहे की आमचा पॅनल नव्हता त्यावेळेस. आता म्हणलं संपलं, आता आपलं काय संमेलन होणार नाही. 25 वर्ष माझ्या शाखेला झाले होते, काय करणार? 2 वर्ष करोनाचा आला. अर्थात तो करोना येण्यापाठीमागं माझा काय हात नव्हता, पण त्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये तो गेल्यानंतर मी उदय सामंतजी यांना भेटलो, मला आपण लक्ष टाकावं. आदरणीय पवार साहेबांना भेटलो. या ठिकाणी हे संमेलन होण्यापाठीमागं ज्यांचा 8 ऑगस्ट 1996 रोजी सकाळी 11:20 परिस्पर्श झाला या शाखेसाठी, त्या आदरणीय पवार साहेबांनी या शाखेचं उद्घाटन केलं होतं. मला आनंद एका गोष्टीचा आहे की ज्यांनी उद्घाटन केलं त्या 100व्या संमेलनाचे साक्षीदार देखील आमच्या माध्यमातून आहे. संमेलन होईल का नाही, शेवटी उदय सामंतांनी सांगितलं की आपण पॅनल तयार करा, निवडणुकीची तयारी करा. प्रशांत दामले आम्हाला एक भक्कम चेहरा मिळाला आणि आम्ही पॅनल केलं. नशिबाने 60 पैकी 50 जण निवडून आले आणि त्या 50 मध्ये मी उदय सामंतींना म्हणलं, मला पद द्या नाही अगर नका देऊ, पण मला 100वं संमेलन मात्र द्या. माझ्या शहरामध्ये मला इतिहास करायचा आहे. बाजूचं पुणे शहर हे सांस्कृतिक राजधानी आहे, तर किमान माझ्या शहराला उपराजधानी पद हा दर्जा मिळावा सांस्कृतिकदृष्ट्या. आणि म्हणून अविरतपणे आम्ही सर्वांनी प्रयत्न करून हे संमेलन ह्या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मुख्यमंत्री साहेब आपण न मागता आम्हाला भरपूर दिलेलं आहे. आता मागावं काय हा मोठा प्रश्न आहे, पण मागितल्याशिवाय तर आम्ही राहणार नाही. त्यामुळं हे सर्व करत असताना बऱ्याच जणांचे हात आहेत. अजितदादा पवार यांनी देखील या संमेलनाचं स्वागत समितीचं अध्यक्षपद स्वीकारून सहकार्य केलं. आणि या परिस्थितीमध्ये आम्ही सर्व कार्यरत असताना एक मात्र चांगलं हे क्षेत्र, ही सर्व बसलेली मंडळी जी आहेत हे राजकीय जोडे बाजूला ठेवून ह्या आपल्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी, सांस्कृतिक क्षेत्राची वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी भरभरून मदत केली. आणि म्हणून या ठिकाणी आवर्जून मी उल्लेख करेल, खरं तर आयुक्त सुद्धा आम्हाला एवढे चांगले भेटलेत की त्यांना सुद्धा आवड आहे स्वतःला. त्यांनी आपण सांगितल्यानंतर सुद्धा किती काम करावं, कशा पद्धतीने करावं, थोडा हात आकडता घेऊन काम करत असतात. मी 30 वर्ष नगरसेवक आहे, मला माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी परिस्थितीमध्ये हे काम करत असताना अनेकांचे हात या संमेलनात लागलेले होते. मी खरं तर माझ्या आईवडिलांना धन्यवाद देईल की या मातीत माझा जन्म झाला.
आणि या मातीत जन्म झाल्यानंतर सार्थक झालं माझ्या आयुष्याचं असं मी मानेल, कारण का पिंपरी चिंचवड शहरामध्ये ऐतिहासिक सोहळा संपन्न करण्यासाठी माझा कुठेतरी सारथ्य करण्याची संधी मला मिळाली. अनेक दुःख येतात माणसाच्या आयुष्यामध्ये, जातात, परंतु काही चांगली माणसं आयुष्यामध्ये भेटल्यानंतर निश्चित दिशा भेटते. हृदयनाथ मंगेशकर जे असतील, लता दिदी असतील, आशाताई भोसले असतील, या सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. आमचे मोहन जोशी सुद्धा आहेत या ठिकाणी. अनेकांच्या आशीर्वादाने ही वाटचाल आहे. मी अधिक वेळ घेत नाही, परंतु मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी लोप पावचाली काळाच्या पडद्यावर असलेली एक लोककला आहे. त्या लोककलेमध्ये आम्ही सगळे जे महत्त्वपूर्ण आयुष्य जगतात कठीणपूर्व असे निलंगापासून अमरावती, बुलढाणा, सोलापूर, उस्मानाबाद या ठिकाणाहून ते सर्व लोककलेतील कलावंत आणले. त्यांनी मला खंत बोलून दाखवले की तुम्ही फक्त प्रदर्शन आमचं नाट्य संमेलनच करणार आहात का, आमच्याकडे काय पाहणार आहेत का नाही? त्यांना आधार कार्ड म्हणजे काय माहीत नाही, त्यांना रेशन कार्ड सुद्धा काही इकडे नाही. मग ते कलावंत नोंद नाही, नोंद नसल्यामुळे त्यांना मानधन मिळत नाही. तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर तुम्ही जबाबदारी द्या. ते लोक जे कलावंत आहे, ते आसाराम कसबे नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे संपूर्ण त्या कलावंतांना ते त्या ठिकाणी तुम्हाला तो घेऊन जाईल. परंतु कलेक्टरला त्या पद्धतीच्या त्यांना शोधून घरी जाऊन त्यांचं संपूर्ण पुनर्वसन कसं करता येईल या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकावी. या ठिकाणी दुसरी एक गोष्ट आहे की आमचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाट्यसंकुल नाही उदयजी, तुम्ही आम्हाला ते नाट्यसंकुल घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत आणि आमचं एक प्रतिनिधित्व असावं विधान परिषदेमध्ये. हे अनेक वर्षाची मागणी आहे, पवार साहेबांपासून मी मागणी करत आहे. अर्थात म्हणजे उदाहरणार्थ जर बोलायचं झालं की त्याची राजकीय पार्श्वभूमी पाहण्यापेक्षा त्याचं कलात्मक वाटचाल पाहावी. आमच्या प्रशांत दामलेला जरी दिलं तुम्ही तरी आम्हाला आनंद वाटेल. हा, अर्थात प्रशांत दामले म्हणले की मला वेळ नाही तर मग मी तयार आहे मी, त्यामुळं आणि मी नाही म्हणणार नाही अजिबात. ते पण हे सर्व करत असताना आमचं प्रतिनिधी कोणतरी आवाज उठवणारा पाहिजे. त्या ठिकाणी निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीने दिशा मिळेल. मी माझ्या बसलेल्या रसिक प्रेक्षकांच्या वतीनं, तमाम पिंपरी चिंचवड शहरवासियांच्या वतीनं, आम्हाला ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मदत केलेली व्यासपीठावरील सर्वांना मी आपल्याला उदंड आयुष्य देतो असं मोराचरणी उदंड आयुष्य देवो अशी मोराचरणी प्रार्थना करतो. आपण निरोगी राहो, आपल्या मनातल्या आशा आकांक्षा सर्व पूर्ण व्हावं आणि आपण इथून जाताना मलाही आशीर्वाद द्यावा की आपले जे जे काही इच्छा आहेत त्याही पूर्ण होत, म्हणजे मी समाधानी भविष्य कालावधी राहील अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.